श्री क्षेत्र गाणगापूर हे कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यात असलेले एक प्रसिद्ध दत्त मंदिर आहे. हे ठिकाण भीमा आणि अमरजा नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. आणि श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी येथे बावीस तेवीस वर्ष वास्तव्य केले होते. स्थळी निर्गुण पादुका मठ, भस्म महिमा, अष्टतीर्थ, माधुकरी भिक्षा आणि संगमेश्वर मंदिर यांसारखी महत्त्वाची स्थळे आहेत, जी भाविकांसाठी विशेष श्रद्धास्थाने आहेत. श्री नृसिंह सरस्वती दत्त महाराजांचा दिव्य अवतार श्री नृसिंह सरस्वती यांनी बावीस तेवीस वर्ष येथे वास्तव्य केले आणि हे ठिकाण त्यांच्या कार्यामुळे प्रसिद्ध आहे. नदी संगम. भीमा आणि अमरजा नद्यांचा संगम हे एक पवित्र स्थान मानले जाते आणि येथे स्नान केल्याने पापे धुतली जातात अशी भाविकांची श्रद्धा आहे. निर्गुण पादुका मठ. हे स्थान साक्षात दत्त महाराजांचे प्रतीक मानले जाते, जिथे भक्त आपल्या मनोकामना व्यक्त करतात आणि हे कार्य अप्रत्यक्षरित्या होत असते, म्हणून या पादुकांना निर्गुण पादुका म्हणतात. माधुकरी भिक्षा. असे मानले जाते की दत्त महाराज येथे दुपारी भिक्षा घेतात, त्यामुळे गाणगापूरला येणाऱ्या भक्तांनी किमान पाच घरांची भिक्षा स्वीकारून इतरांना भिक्षा द्यावी असे सांगितले जाते. इतर स्थळे. येथे औदुंबर वृक्ष, भस्माचा डोंगर, विश्रांती कट्टा आणि संगमेश्वर मंदिर यांसारखी अनेक महत्त्वाची स्थळे आहेत, ज्यांना भेट देऊन भाविक दर्शन घेतात. गाणगापूरचे महत्त्व काय आहे? गाणगापूर दत्तात्रय क्षेत्राचे महत्त्व ते भीम आणि अमरजा नद्यांच्या काठावर वसलेले आहे. संगमावर स्नान केल्याने पापे धुवून जातात आणि मुक्ती मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. गाणगापूर दत्त मंदिर दर्शनासाठी सकाळी दर्शन आणि संध्याकाळी पालखी सेवा उपलब्ध आहे. हे मंदिर भीमा आणि अमरजा नद्यांच्या संगमावर आहे आणि येथे निर्गुण पादुकांचे दर्शन घेण्याने मनशांती मिळते असे मानले जाते. स्थान गाणगापूर, कलबुर्गी जिल्हा, कर्नाटक, भीमा आणि अमरजा नद्यांच्या संगमावर. सकाळचे दर्शन. दिवसाच्या वेळी मंदिरात सकाळपासून दर्शन घेता येते. पालखी सेवा. दररोज संध्याकाळी साडेसात ते साडेआठ या वेळेत मंदिराभोवती दत्ताची पालखी काढली जाते. या सेवेत नामजप आणि भजनांचे आयोजन केले जाते.
निर्गुण पादुका दर्शन. मंदिरात असलेल्या निर्गुण पादुकांचे दर्शन घेतल्याने वाईट शक्ती आणि मानसिक त्रास कमी होतात आणि मनशांती मिळते असे मानले जाते. महाप्रसाद. दररोज दुपारी साडेबारा वाजता महाप्रसाद उपलब्ध असतो. गुरुवारचा दिवस दत्त महाराजांच्या दर्शनासाठी विशेष शुभ मानला जातो. गाणगापूर हे एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. गाणगापूर काय प्रसिद्ध आहे? गाणगापूर हे कर्नाटकाच्या गुलबर्गा जिल्ह्यातील गाव आहे. अफजलपूर तालुक्यातील हे गाव दत्तात्रेयाच्या देवळासाठी प्रसिद्ध आहे. गाणगापूरला भेट देण्याचे काय फायदे आहेत? या क्षेत्रात स्वामी पादुकांचे दर्शन घेतल्याने वाईट किंवा दुष्ट आत्मे आणि भूतांचा त्रास नाहीसा होतो आणि मनशांती मिळते. गाणगापूरला भेट दिल्यानंतर आणि फक्त निर्गुण पादुका दर्शन घेतल्यानंतर देवाच्या कृपेने अनेक लोकांच्या इच्छा पूर्ण झाल्या, त्यांच्या समस्या आणि स्वप्ने दूर झाली. गाणगापूर येथे दत्त महाराज विशेषतः यांनी सुमारे बावीस ते तेवीस वर्ष वास्तव्य केले. दत्त महाराजांच्या या वास्तव्यामुळे गाणगापूर एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचे वास्तव्य हे दत्त महाराजांचेच दुसरे स्वरूप मानले जाते. कालावधी त्यांनी गाणगापूरमध्ये बावीस तेवीस वर्ष वास्तव्य केले. महत्त्व त्यांच्या या वास्तव्यामुळे गाणगापूरला दत्तभक्तांचे पंढरपूर असेही म्हटले जाते. भारतात किती दत्त मंदिरे आहेत? भारतभर दत्तांची अनेक मंदिरे आहेत. असं म्हणतात की दत्त परिक्रमा करणाऱ्या भक्तांना दत्तांचा आशीर्वाद लाभतो. भारतात दत्तांची चोवीस स्थानं आहेत, तर महाराष्ट्रात बारा ठिकाणी आहेत. दोन ठिकाणं आंध्र प्रदेश, सहा ठिकाणी कर्नाटक आणि चार ठिकाण गुजरात या राज्यांमध्ये आहे. गाणगापूरचा इतिहास काय? येथील दत्त मंदिर एवढे प्रसिद्ध का आहे? हे स्थान पुणे रायचूर लोहमार्गावर गाणगापूर स्टेशनपासून चौदा मैलांवर भीमा अमरेजच्या संगमस्थानी आहे. श्री नरसिंह सरस्वती येथे वाडीहून आले आणि सुमारे तेवीस वर्षे येथे राहून येथूनच श्री शैलाकडे त्यांनी गमन केले. त्यांच्या दोन तपाएवढ्या प्रदीर्घ सानिध्यामुळे हे स्थान दत्तोपासनेच्या क्षेत्रात सर्वोपरी महिमान पावले आहे. श्री गुरु जेव्हा येथे आले तेव्हा प्रथम ते संगमरावरच राहत.
नंतर ते गावात बांधलेल्या मठात राहू लागले. या मठाच्या स्थानीच त्यांच्या पादुका आहेत. वाडीच्या पादुकांना मनोहर पादुका म्हणतात, तर तेथील पादुकांना निर्गुण पादुका अशी संज्ञा आहे. जनुवाडी येथे असताना त्यांच्या सगुण रूपाची दीप्ती कळसास पोहोचली होती, मनोहर बनली होती, तर येथे ते देहातीत गुणरूपातील होऊन निर्गुण स्वरूप पावले होते. गुरुवार हा इथला पालखीचा वार. नित्योपासना दररोज पहाटेपासूनच सुरू होते. येथील पादुकांना जलस्पर्श करीत नाहीत. केवळ अष्टगंध आणि केशर यांचं लेपन करतात. येथील निर्गुण पादुका चल आहेत. त्या त्यांच्या आकाराच्या संपुटात ठेवलेल्या असतात. संपुटातून मात्र त्या बाहेर काढल्या जात नाहीत. संपुटांना झाकणे आहेत. पूजेच्या वेळी झाकणे काढून आतच लेपनविधी होतो आणि अन्य पूजोपचारांसाठी तामणात उदक सोडतात. पादुका असलेला मठ गावाच्या मध्यभागी आहे आणि मठाच्या पूर्वेस महादेवांचे स्थान आहे. दक्षिणेस औदुंबर व त्याखाली महादेव पार्वती यांच्या मूर्ती आहेत. पश्चिमेस अश्वत्थाचे झाड आहे. अश्वत्थाच्या पराभोवती नागनाथ, मारुती यांची स्थानं व तुळशी वृंदावन आहे. मठातील पादुकांच्या गाभाऱ्याला द्वार नाही. दर्शनार्थ एका चांदीने मढवलेला लहानसा झरोका आहे. या झरोक्यातून दर्शनार्थींनी श्रीगुरूंच्या त्या चिरस्मरणीय निर्गुण पादुकांचे दर्शन घ्यावयाचे असते. गावापासून एक मैल अंतरावर भीमा अमरजा संगम आहे. संगमाजवळच भस्माचा डोंगर आहे. संगमावरील संगमेश्वराच्या देवालयापुढे श्रीगुरूंची तपोभूती आहे. गाणगापूरच्या परिसरात षट्कुलतीर्थ, नरसिंहतीर्थ, भागीरथीतीर्थ, पापविनाशीतीर्थ, कोटीतीर्थ, रुद्रपादतीर्थ, चक्रतीर्थ आणि मन्मथतीर्थ अशी अष्टतीर्थ आहेत. गाणगापूरचा उत्सव समारंभात दत्तजयंती आणि श्रीगुरूंची पुण्यतिथी या दोन उत्सवांचे विशेष महत्त्व आहे. श्रीगुरूंचे सर्व जीवनकार्य गाणगापूर येथेच घडले आणि आपल्या दिव्योदात्त विभूतिमत्वाचे सर्व तेज त्यांनी याच भूमीच्या अणुरेणूत संक्रमित केले. आणि आपल्या दिव्योदात्त विभूतिमत्वाचे सर्व तेज त्यांनी याच भूमीच्या अणुरेणूत संक्रमित केले. त्याचमुळे गेली पाच शतके हे स्थान दत्तोपासकांच्या हृदयात असीम श्रद्धेचा विषय बनले आहे.